समर्थ इंग्रजी शाळेत जागतिक व्याघ्र दिन साजरा आर्यपो महेश मर्यान्नावर यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन एकोणतीस जुलै हा जागतिक व्याघ्र दिन साजरा केला जातो या दिनाचं औचित्य साधून खानापूर शहरातील समर्थ इंग्रजी शाळेत जागतिक व्याघ्र दिन मोठ्या उत्साहात पार पडला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समर्थ इंग्रजी शाळेचे सचिव डॉक्टर डी नाडगौडा उपस्थित होते तर प्रमुख पाहुणे म्हणून भीमगड वाइल्ड लाइफ सेंचरचे आय एफ ओ महेश मर्यानावर होते तर बीट पुंडलिक पामर रवी गेजप्पनावर आधी उपस्थित होते प्रास्ताविक व उपस्थितांचे स्वागत प्राचार्य दिव्या नाडगौडा यांनी केले तर प्रमुख पाहुणे म्हणून आर एफ ओ महेश मर्यानावर यांचा सचिव डॉ डी नाडगौडा यांच्या हस्ते शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला यावेळी सहशिक्षक जोझेफ नरोणा यांनी जागतिक व्याघ्र दिनाचे महत्व विषद केले यावेळी बोलताना आर्यपो महेश मर्यावर म्हणाले वाघांचे संवर्धन व त्यांच्या लुप्त होत चाललेल्या जतन चा उद्देशाने राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाचे प्रयत्न सुरू आहेत आपल्या खानापूर तालुक्यात आठ पट्टेरी वाघ आहेत तर वाघ गोवा व महाराष्ट्र राज्याच्या सीमेलगत एझा करत आहेत तालुक्यातील भीमगड लोढा कणकुंबी नागरगाळी गोलिहाळीच्या जंगलात वाघांचं वास्तव्य आहे अलीकडे वाघांची संख्या वाढली आहे त्यामुळे वाघांच्या संख्येत कर्नाटक राज्याचा दुसरा क्रमांक लागतो अशी माहिती त्यांनी दिली आहे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सह शिक्षक मनीषा कोदाळकर यांनी मानलाय वेलग्र फैसलिटी फ्रॉम खानापुर तलुका फॉरेस्ट डिपार्टमेंट महेश मरेगा सर रेंज फॉरेस्ट ऑफिसर खानापुर सो आई हार्डली वेलकम फ्रॉम अवर समर्थ एजुकेशन सोसायटी सर इवर नाइस टाइम विथ हिम एंड वी ऑल गैदर टुगर टू सेलिब्रेट the international tiger day so in the morning only madan nasa and myself discussed regarding the theme and immediately within a half an hour we take a decision to celebrate this function so i would like to introduce her actually he is one of the greatest personality and he is a dedicated person in uh, his department. Apart from this, he's a well known guy as a friend, as a personality. And uh, secondly, I welcome the big police officers of Kanapur from the Jungan Sanjuri. I will not ask this question because you have seen when the snakes got appeared. I will ask a simple question to you. When you appear on this earth when you appear on this earth the day of which you were born something The day of which you were born two thousand ten. okay, fine two thousand ten.